अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज आठ जानेवारी. आजच्यासाठी सद्गुरु यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे कुणी राम म्हणा कुणी कृष्ण म्हणा, ही वेळने येते पुन्हा पुन्हा. श्री महाराज भक्तांना नामस्मरणाच्या नादास लावण्यासाठी हे वाक्य वारंवार उद्घृत करीत असत आणि जे खरेच श्री गुरु असतात ते नामाच्या विरुद्ध काहीही बोलत नाहीत. जे नामाच्या विरुद्ध बोलतील त्यांना श्री गुरु कसे म्हणावे? श्री महाराज अगदी सोप्या साधनाबद्दल अर्थात नामाबद्दल आग्रह करीत असत. अर्थात गुरूंची भेटच नामामुळे होते. त्यांनी ज्याला आपला म्हटला त्यासाठी नाम आणि सत्कर्म या दोन्ही गोष्टीचा महाराज आग्रह करीत असत. ईश्वराच्या नामाने अर्थात नाम संकीर्तनाने माणूस देवाकडे जात नाही, तर देव माणसाकडे धाव घेतो. भक्त सुदामा आला हे ऐकल्याबरोबर त्या सर्व सत्ताधीश गोपाल कृष्णाने आपले सिंहासन सोडून अनवाणी पायाने भक्तांच्याकडे धाव घेतलीच ना. एवढी महान शक्ती म्हणून नामस्मरणात तल्लीन होऊन जावे म्हणून भक्ताने ईश्वराकडे धाव घेण्यापेक्षा ईश्वरच आपल्याकडे यावा असे महान साधन जोडावे आणि ते महान साधन म्हणजे ईश्वराचे नामस्मरण होय. मात्र नामस्मरण घेताना ज्याचे आपण नाम घेतो आहे तो स्मरणात असावा, ज्याचे आपण स्मरण करतो आहे तो नामात असावा. या दोन्हीही गोष्टी आपल्याकडून घडत नाही. आपण नाम घेत असताना व्यवहारात कोण आले कोण गेले, दूध उतू चाललेले आहे या व्यावहारिक गोष्टीची नोंद घेत असतो आणि इकडे नामही घेत असतो. त्यामुळे नामस्मरण घडत नाही, नुसते नाम घडते. ईश्वराला नामस्मरण हवे आहे तर काहीतरी चटकन गुण येईल, नाही ना तरी विष्णू विन जप व्यर्थची ज्ञान अशी अवस्था होऊन जाईल. आपण नाम घेतो आहे तो उद्देश पूर्ण व्हायचा असेल तर तो स्मरणातच हवा आहे. त्या नामस्मरणावर प्रेम हवे, आंतरिक ओढ हवी, तर भगवंत आपल्याकडे नामाचे अनुभव देत जाईल.
नुसते नाम घेत राहणे, त्यात मन नसणे हा झाला पहिलीतला धडा. मात्र तुकाराम महाराज पुढचा धडा देताना म्हणतात, ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा. एका ठिकाणी बसावे, एक चित्ताने गावे, आवडीने गावे, तर तो सवडीने लक्ष देईल. नुसते मनी ओढून पुण्य पदरात पडणार नाही. आणि जर तसे असते तर माणसाने सायकलच्या चाकाला माळा लावून फिरवले असते. म्हणून ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात, तुम्ही तेरा कोटी वेळेला श्रीराम जयराम जय जयराम हा जप करा, प्रत्यक्ष श्री प्रभू रामचंद्र तुम्हाला अनुभूती वा दर्शन दिल्याशिवाय राहणार नाहीत. एकाने चिकाटीने तेरा कोटी नामस्मरण पूर्ण केले. हे सोपे नव्हते. रोज किमान दहा ते बारा तास नामस्मरण घ्यावे, त्यावेळेला दहा ते बारा वर्षात हे पूर्ण होते. अर्थात ते पूर्ण केले ब्रह्मचैतन्य गोंदावलेकर महाराज यांच्या शब्दावर विश्वास ठेवून. पण ना राम दिसला ना रावण दिसला, त्याला पश्चाताप वाटू लागला, मी माझी बारा वर्षे फुकट घालवली, आता एकच धंदा, जिथे नामस्मरण चालले असेल तिथे मी जाणार आणि सांगणार, संतांच्या शब्दावर मी विश्वास ठेवून तेरा कोटी वेळेला नामस्मरण पूर्ण केलेले आहेत, मात्र मला राम दिसला नाही. तुम्ही सुद्धा या नामस्मरणाच्या भानगडीत पडू नका, निष्कारण आयुष्य वाया जाईल. एवढा मनात विचार येतो न येतो तोच त्याला स्वतःला एक अनुभूती यायला लागली. त्याचे संपूर्ण शरीर मोठे मोठे व्हायला लागले, एवढे मोठे झाले, एवढे मोठे झाले, खोली भरून तोच झाला अगदी साक्षात मारुती रायांच्या सारखा. अर्थात प्रत्येकाला हीच अनुभूती येईल असे नाही, याच्यापेक्षा वेगळी अनुभूती सुद्धा येते किंवा एखाद्याला अनुभूती येणारही नाही. कारण त्या त्याला दोन कारणे असू शकतात. पहिले कारण म्हणजे त्यांचे संचित कर्म जळाले असेल किंवा त्याचे केवळ नाम झाले असेल, नामस्मरण झाले नसेल. आणखी एक गोष्ट, नाम घेताना त्याच्या पाठीमागे उपाधी असू नये. संसार सुख तर अजिबात मागू नये, ते मिळवायचे असेल तर त्याच्या योगाने मिळेल, नाहीतर संसार सुखासाठी काही अंशी नामस्मरणामध्ये घट होऊ शकते, अर्थात ते खर्ची पडू शकते. म्हणून गोंदावलेकर महाराज म्हणतात, नामात विषय पाहू नये, विषयात नाम पाहावे. आणि म्हणून याचा आग्रह करताना सद्गुरू यशवंत बाबा महाराज म्हणतात, तुम्ही कोणत्याही देवाचे नाम घ्या, ते भगवंत विष्णूंच्या जवळ पोचल्याशिवाय राहत नाही. कुणी राम म्हणा कुणी कृष्ण म्हणा, ही वेळ न येते पुन्हा पुन्हा, ही वेळ येते न येते पुन्हा पुन्हा. सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.